तर भाजपला इव्हेंट करायची सवय आहे. अयोध्येतला सोहळा हा देखील इव्हेंट होता. 2024च्या निवडणूक प्रचाराची सुरुवात आहे अशी टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. हा राष्ट्रीय कार्यक्रम असायला हवा होता, मात्र भाजपनं हा सोहळा खाजगी केला असा टोला राऊतांनी लगावलाय.
अयोध्येमध्ये भारतीय जनता पक्षानं 2024च्या प्रचाराची सुरुवात केली. खरं म्हणजे रामाचा उत्सव जो आहे हा स्वतंत्रपणे राष्ट्रीय धार्मिक उत्सव म्हणून साजरा व्हायला हवा होता. तसं न करता भारतीय जनता पक्षानं हा संपूर्ण सोहळा हा स्वतःचा एक खाजगी सोहळा आहे आणि आम्ही सांगू तेच त्या कार्यक्रमाला येतील आणि आम्ही सांगू तसाच कार्यक्रम होईल, त्या पद्धतीने सगळ्या कार्यक्रमाची योजना आखली. त्याच्यामुळेच या देशातल्या हिंदू धर्माच्या चार प्रमुख पीठांनी, जे शंकराचार्यांची पीठं आहेत, त्यांनी या सोहळ्याला येण्याचं नाकारलं.